आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. टेंभू योजनेचे काम दोन हजार चारपासून रखडले होते. सहाव्या टप्प्याला मान्यता देत भाजपाला पाठिंबा दिला आणि झेडपीचे उपाध्यक्ष पद स्वीकारलंय. आई वडील गेल्यावर मी अनाथ झालो, पण अनाथांचा नाथ एकनाथ माझ्या पाठीशी, त्यामुळे आज आपल्या पुढे उभा. गलई, यंत्रमाग आणि पोल्ट्री व्यवसाय आमच्या तालुक्याचे मुख्य व्यवसाय, त्यांना आधार द्यावा ही विनंती करतो.
शिंदे साहेब मुख्यमंत्री शपथ घेतल्यावरच आम्ही खाली बसलो. हा लढा दिला होता तो शिंदे साहेबांसाठी आम्हाला दिला नव्हता. आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास होता की हे नेते जर झाले, मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. एका भावनेनं केलेला उठाव, जगाला हादरून टाकणारा आम्ही हा उठाव केलेला. ह्या उठावानंतर इंग्लंड देशात सुद्धा असा उठाव झाला. तुम्हाला सगळ्याला माहित नाही तर आमचं बघून इंग्लंड देशाच्या खासदारांनी उठाव केला आणि पंतप्रधान काढून टाकला. तर आम्ही काय वाईट केले? उठत्या सुटत्याचे पन्नास कोटी पन्नास कोटी, आकडा बारका तर करा, नाही तर आता जरा मोठा तर करा की पेटवा काहीतरी, एकाच आकड्यावर कोणी बसायला. ज्याने ज्याने असा आरोप केलाय त्याला भगवंत पांडुरंग शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. पांडुरंगच्या पायथ्याच्या ठिकाणी माझं गाव आहे, माझा शाप आहे. मोठंच बोलला बाजारानं या पुढं आता दिल्लीत दाढी आहे, महाराष्ट्रात दाढी आहे आणि आमची बी दाढी आहे. अजिबात हटत नाही आम्ही. काय काळजी करू नका, तुम्ही किती बी अडवा, किती जणाला येऊ द्या. भाषण लांब जाणार आहे, मलाही बडबडाई सवय आहे, मी थांबतो या ठिकाणी.
कारण साहेबांचं हेलिकॉप्टर या ढगामुळे जाणार नाही, एवढंच सांगतो मित्रांनो. कॉलेजचं जीवन माझ्या या गावात गेलं. माझ्यावर मला फक्त एक चापट मारली होती राम कोकाटे म्हणून, माझ्या मित्रानंच मारली होती. पंधरा दिवस कॉलेज बंद पडलं होतं आणि व्यापारी पेठ तीन दिवस व्यापाऱ्यांनी बंद ठेवली होती. शहाजाला का मारलं त्याचा निर्णय झाला पाहिजे. एस पी पंधरा दिवस येऊन इथं राहिला होता आणि त्याची मध्यस्थी केली साहेब भांडणाची, ते अनिल भाऊ बाबरांनी मध्यस्थी केली. माझ्या राजकारणाची सुरुवात विट्यातून मी केलेली आहे. माझे सद्गुरू राजकारणाचे कोण होते ते अनिल भाऊ बाबर हे माझे गुरु होते. माझ्या गुरुच्या आज फोटोला वंदन करण्याची वेळ माझ्यावर यायला नको होती. आज भाऊ आजार आगाव काढला भाऊ, तुमच्यासाठी काढला. विट्याच्या डॉक्टरनी सांगितलं होतं तुम्ही पुण्या मुंबईला तातडीने दाखवा. भाऊनं आग्रह केला नाही, काय होतंय मी पित्त झालं असं सांगलीला जाऊन येतो, पण काळानं घात मारला. शेवटचा श्वास स्वतःचा सोडेपर्यंत सुद्धा जनतेच्या प्रश्नाशी प्रामाणिकपणा राहणारं हे नेतृत्व. सात वेळा निवडणुका लढल्या, चार तीन वेळा पडले, चार वेळा निवडून आले, पण पडल्यानंतर सुद्धा तेवढ्या जोमानं कामाला लागणार अनिल भाऊ बाबर हे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे मित्रांनो. आणि या गुरुचाच मी सगळा सल्ला घेतला. माझ्यावर तर राज्यात कोण पडलंच नाही. आमच्या गणपतराव देशमुखाचं साहेब सगळ्यात ज्यादा निवडून आलेलं रेकॉर्ड आहे सांगोल्याचं. सांगोल्याचं सगळ्यात पडायचं रेकॉर्ड बी आमच्या सांगोल्याचं, त्याने काय दुसऱ्याला जाऊ दिलं. किती वेळा पडलो तरी पुन्हा मैदान गणपतराव विरोधात उभाच आहे. यायचो बारडीला, सुहासी लहान होती, भाऊच्या पाया पडून कसं करायचं, असा उभारा कसं घडत असतं घडायचं तसं. ही प्रेरणा दिली त्या अनिल भाऊनी दिली म्हणून आमदार म्हणून या ठिकाणी शाहजीबाबा उपयोग आला. सुहास बाबरांनी अतिशय कळकळीनं भावनिक भाषण केलं. तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो, जे आले त्यांच्यासाठी बोलतो आणि जे आले नाही त्यांच्यासाठी बोलतो. मी भाऊच्या गाळलेल्या चाळीस वर्षाच्या घामाचं एक मत देऊन सुहास बाबराला तुम्ही हे भाऊचं केलेलं उपकार फेडा, एवढं कळकळीची विनंती करतो. माझं भाषण संपवतो. हॅलो रफीभाई, कुठं आहे तुम्ही? का नेते कुठे गेलाय, काय सांगितलं नाही, काय नाही. बिंदुताई रडायला लागली इथं. तालुक्यातली माणसं सगळी काळजीत पडल्यात. आम्ही सध्या गुवाहाटीत आहे. आज अरे काय दोघा काय हॉटेल समजा काय ओके आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ओके आहेत, आमदार सुहास बाबर अति ओके आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनिल बाबर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या परिसरात ते शरीराने नसतील पण आत्म्याने जरूर आपल्यासोबत असतील. टेंभू योजनेचे ते शिल्पकार, त्यांच्याशिवाय हे भूमिपूजन करावे लागते. दोन वर्षापूर्वी बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही भाजपला पाठिंबा दिला तेव्हा सर्वात आधी अनिल भाऊ पहिल्यांदा माझ्याबरोबर होते. बत्तीस देशांनी आमच्या उठावाची दखल घेतली. अनिल भाऊ केवळ मतदारसंघासाठी जगले. योजना पूर्ण झाली पाहिजे हा ध्यास त्यांच्या मनी होता. खंत एकच की ते हवे होते. योजना पूर्ण होते पण ते नाहीत. गड आला पण सिंह गेला. देशात कुठेही गेलो तरी अनिल भाऊंची माणसे भेटतात. अगदी काश्मीरमध्ये लाल चौकात त्यांच्या लोकांनी गणपती बसवला होता.
आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. ज्या वेळेला सहाव्या टप्प्याची प्रशासकीय मान्यता होती त्यावेळेला देसाई साहेब त्याचे साक्षीदार आहेत. नागपूरमध्ये मंत्रिमंडळाची बैठक चालू होती, अनिल भाऊ खुर्ची टाकून बाहेर बसले होते आणि नऊ नंबरला विषय होता. नऊ नंबरला विषय आल्यानंतर देसाई साहेबांनी तुम्हाला आठवण करून दिली की अनिल भाऊंचा विषय आहे आणि तुम्ही एका सेकंदात सांगितलं मान्यता देऊन टाकलेली आहे सहाव्या टप्प्याच्या प्रशासकीय मान्यतेला. अशी ही झालेली सुरुवात. त्या दिवशी तुमचा सगळ्यांचा सत्कार भाऊनी केला, काही अधिकाऱ्यांचा सत्कार भाऊनी केला आणि कार्यकर्त्यांना भाऊ भेटल्यानंतर भाऊनी एवढंच सांगितलं, अनिल बाबरच्या आयुष्यातल्या सगळ्या राजकीय इच्छा पूर्ण झाल्या. ज्या वेळेला सगळ्यांना असं वाटत होतं की अनिल भाऊ मंत्री व्हावेत, त्यावेळेला भाऊनी असं सांगितलं की मी जो शब्द दिला होता त्या शब्दातनं अनिल बाबर उतराई झालाय, आता कशाचीही मला अपेक्षा नाही. आई गेल्यानंतर माझे वडील खचले होते साहेब, पण त्याच्यापेक्षा जास्त मी माझा भाऊ खचलो होतो. आमच्याकडे बघून त्यांनी जगण्याचा प्रयत्न केला. आई गेल्यानंतर दोन महिन्यात त्यांनी आम्हाला बोलवून सांगितलं की जिच्यासाठी करायला पाहिजे होतं, कदाचित आमदार म्हणून मी यशस्वी ठरलो असेल, पण मी नवरा म्हणून यशस्वी ठरलो नाही. मी कधी पिक्चरला गेलो नाही, कधी जेवायला गेलो नाही, कधी फिरायला गेलो नाही. माझं दुर्दैव असं की मी कधी तिला वेळेत दवाखान्यात घेऊन जाऊ शकलो नाही, तिच्यासाठी मी काही करू शकलो नाही. आता इथून पुढं मी तुमच्यासाठी काय करेन ही अपेक्षा मनामध्ये बाळगू नका. जेवढं मला देवानं आयुष्य दिलंय ते उर्वरित आयुष्य समर्पित भावनेनं लोकांसाठी जगण्याचा प्रयत्न करेन. त्यांनी त्या दीड वर्षामध्ये तसंच केलं आणि टेंभू योजनेचा सहावा टप्पा मंजूर झाल्यानंतर साहेब पंधरा दिवसात अनिल भाऊ आम्हाला सोडून गेले. साहेब दोन हजार ते चौदा ते एकोणीस तुम्ही सुद्धा मंत्री होता, त्यावेळेला अनिल भाऊंचे तुमचे संबंध एवढे दृढ नव्हते, पण एकोणीस नंतर चोवीस पर्यंत साहेब तुमचे आणि अनिल भाऊंचे संबंध अतिशय दृढ झाले. नियतीच्या मनामध्ये निश्चितपणे काही डाव असतात. ज्या वेळेला अनिल भाऊंना आणि माझ्या आईला माझ्याकडून खेचून घेतलं, काढून घेतलं, प्रचंड मोठा संकट हे आमच्या कुटुंबावरती आलं होतं. जगायचं कसं असा प्रश्न उपस्थित होत असताना साहेब जे कुटुंब आम्ही आज तुमच्या पुढे उपस्थित आहे, एवढ्या ताकदीनं जे करतोय हे सगळं करतोय, हे समोर बसलेल्या मायबाप जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिला, धीर दिला म्हणून आम्ही हे सगळं करतोय. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा पुढे जाऊन साहेब तुमच्या बाबतीत एक म्हण आहे की अनाथांचा नाथ एकनाथ आहे.
आणि देवानं मला त्याच भूमिकेत आणून ठेवलं साहेब. अनाथ केल्यानंतर राजकारणामध्ये टिकण्यासाठी जी मदत करायला पाहिजे होती ती प्रचंड नाथ बनून तुम्ही आला आणि तुम्ही आम्हाला ह्या मतदारसंघाला प्रचंड मोठी ताकद देण्याचा प्रयत्न केला. साहेब, भाऊ गेल्यानंतर सगळ्यांना असं वाटत होतं की ह्या कुटुंबाचं कसं होणार, राजकारणाचं कसं होणार, पार्टीचं कसं होणार. पण मी मुद्दाम तुम्हाला सांगतो साहेब, माणसाच्या आयुष्यामध्ये काही नाती त्याला जन्मजात मिळत असतात. आई, वडील, भाऊ, बहीण, चुलते, मावशी, काका, मामा, मामी हे सगळे जन्मजात मिळतात. काही नाते असे असतात की त्याला मिळवावे लागतात. तो नाता असं आहे की मित्राचं नातं आहे साहेब. मी मित्र म्हणून अनेक लोक मिळवले. राजकारणामध्ये काम करत असताना जे जे मला जोडले गेले ते मित्र म्हणून जोडण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. पण त्याच्या पुढे जाऊन साहेब मला जे माणसं मिळाले, मला जे शक्ती मिळाली ते अनिल भाऊंच्या उपकारामुळं, त्यांच्या आशीर्वादामुळं माझ्यावरती प्रेम करणारे भाऊंच्या नंतर ही समोर बसलेली सगळी आम जनता, अनिल भाऊंच्या पार्टीचे सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते. साहेब, राज्याच्या इतिहासातलं पहिलं उदाहरण असेल की वडिलांच्या पश्चामध्ये एखाद्या मुलाला स्वीकारताना पार्टी एवढ्या ताकदीनं प्रेम करते. आज ही सगळा अनिल भाऊंचा ज्येष्ठ माणूस, सगळे युवक सहकारी अतिशय प्रामाणिकपणे या विधानसभेला यश मिळावं म्हणून ताकदीनं त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतायत. मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो साहेब, मी आजही विधानसभेच्या निवडणुकीचा विचार केलेला नाही. तुम्ही येण्यापूर्वी काही लोक भाषण करत असताना भावी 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 म्हणून सांगत होते. मी त्यांना येऊन सांगितलं, राजकारणातला सगळ्यात धोकादायक शब्द कुठला असेल तर तो भावी. भावी काय म्हणू नका म्हणलं. राजकारणामध्ये काय होणार आहे मला माहित नाही, पण सुहास बाबर अशा कुटुंबात जन्माला आलाय की आणि वडिलांच्या पश्चामध्ये जसे माझे वडील जगले होते त्याच कोशाने तुम्हाला मी सांगतोय, हा अनिल भाऊंच्या मुलाचा तुम्हाला शब्द आहे, शेवटच्या श्वासापर्यंत जसे भाऊ जगले होते तसं जगण्याचा प्रामाणिक प्रयत्न, तुमच्यासाठी जगण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करण्याचा या ठिकाणी माझा मानस आहे. माझे वडील स्ट्रेचरवरती असताना सुद्धा साहेब काम करण्याचा प्रयत्न केला. आठ तासानंतर काय घडणार आहे माहीत नव्हतं, पण शेवटच्या घटकेपर्यंत त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला. मी साहेब जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होत असताना मला अध्यक्षपदाची ऑफर होती. काँग्रेस राष्ट्रवादी मला अध्यक्ष करणार होते. त्या दिवशी धैर्यशील दादा मी हवेत होतो, मी झोपू शकलो नाही रात्री, कारण उद्या सकाळी मला लाल दिवा मिळणार होता. माझ्या वडिलांनी तात्काळ भाजपला पाठिंबा जाहीर केला आणि सांगितलं एकाच अटीवर कुठलंही पद देऊ नका, पण टेंभूचं काम माझं पूर्ण झालं पाहिजे. ह्या एका अटीवरती आम्ही त्यांना पाठिंबा दिला, त्यांनी मान्य केला, मला उपाध्यक्ष केलं. ज्या दिवशी निवडी झाल्या त्या दिवशी माझ्या वडिलांनी मला कानात येऊन सांगितलं की खालचं चेंबर घ्यायचं, खालचं म्हणजे वरचं घ्यायचं नाही. उपाध्यक्ष चेंबर दुसऱ्या मजल्यावरती होतं, अतिशय प्रशस्त चेंबर सोडून मला खालचं चेंबर घ्यायला सांगितलं. सगळ्यांनी मला येऊन त्या खुर्चीवरती बसवलं. वडील माझे आले नाहीत. ज्या वेळेला आले तेव्हा त्यांनी मला कानात सांगितलं, खालचं चेंबर का घ्यायला लागलं कळलं का? म्हणलं कळलं नाही मला का घ्यायला, कारण खालचं चेंबर एकदम साधं चेंबर आहे. काम करत असताना, खुर्चीवरती बसत असताना, सही करत असताना एक गोष्ट डोक्यात ठेवायची, आपला बाप या खुर्चीवरती बसलाय म्हणून.
ही शिकवण मला आहे. त्यामुळं दहा वर्ष काम करत असताना एकही चुकीचं काम साहेब मला मी त्या ठिकाणी केलेलं नाही आणि कधीच करणार नाही. मी तुम्हाला एवढंच सांगतो, जी शिकवण मला अनिल भाऊंची, ते तत्व घेऊन काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी निश्चितपणे करणार आहे. मला खूप मोठी संकट साहेब या आठ महिन्यामध्ये आली, भविष्यामध्ये सुद्धा खूप मोठी संकट येतील. राजकारणात गृहीत धरून जाणारा माणूस मी नाही, पण आई वडील गेल्यानंतर मात्र एक गोष्ट आहे, उद्याची काळजी करायची सोडून दिली, निकालाची सुद्धा मी काळजी करत नाही. आजचा जो दिवस दिलाय तो अतिशय प्रामाणिकपणे काम करायचं आणि आपल्या वडिलांनी घालून दिलेला आदर्श जो लोकसेवेचा आहे तो आयुष्यभर चालवायचा, एवढं माफक काम इथून पुढे करण्याचं अभिवचन मी तुम्हाला निश्चितपणे देतो. अनेक लोकांनी साहेब.